वधूने वरपरीक्षण केले तर ऐका लेकींची मनाची साथ, हा एक वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धनगर वधूवर सूचक ग्रुपचा मी या ठिकाणी ॲडमिट आहे. आपल्या ग्रुपची 50,000 सभासद संख्येकडे वाटचाल होत असताना लग्न या विषयावर मार्गदर्शन व्हावे यासाठी आपण dhangarbiodata_108k या यूट्यूब चॅनलची या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. आपण सर्वांनी या चॅनलवरती जाऊन या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा आपला विषय आहे की वधूने वरपरीक्षण केले तर ऐका लेकींच्या मनाची साथ. खरं म्हणजे हा विषय ऐकताना आपण या ठिकाणी थोडंसं आपल्या कन्फ्युजन या ठिकाणी झालेलं असणार आहे. तर थोडंसं मागं जाऊन आपण याच्यावर विचार करूया की पूर्वी ऋणानुबंध कसा व्हायचा की गावाकडील ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी एकत्र बसून, कुटुंबातील मंडळी एकत्र बसून या ठिकाणी आपल्या आजी आजोबाच्या काळात ऋणानुबंध करत होते. तेव्हा मुलाने मुलीला किंवा मुलीला मुलाने बघण्याची कुठल्या प्रकारची या ठिकाणी योजना नव्हती, कुठल्या प्रकारचं त्यावेळेस बघितलं जात नव्हतं. केवळ ज्येष्ठ मंडळीच्या गावातील मंडळीच्या सांगण्यावरून ऋणानुबंध व्हायचा. अंतरपाटाच्या पलीकडून उभी असणारी नवरी कैक नवरदेवांनी दुसऱ्या तिसऱ्या मुलाला या ठिकाणी बघितल्याचे उदाहरण आपले आजी आजोबा या ठिकाणी आपल्याला सांगतात. नंतरच्या काळात जेव्हा आपल्या आईवडिलांचा संबंध झाला त्यावेळेस फक्त वधूचंच परीक्षण या ठिकाणी करण्यात येत होतं. ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी अगोदर मुलाला निमंत्रण देण्यासाठी जायची, मग मुलाकडील ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी मुलगी बघण्यासाठी येत होते. आणि मुलगी त्यांना जर पसंत पडली, माणसं आवडले, त्यांची कौटुंबिक परिस्थिती आवडली, तर मग मुलाचे बंधू परिवार, मित्रपरिवार या ठिकाणी मुलगी बघण्यासाठी येताना दिसत होता आणि त्यानंतर ऋणानुबंध या ठिकाणी पुढे जात होता. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या आईवडिलांचे जेव्हा विवाह सोहळा संपन्न झाला त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या महिलांचा, सासूचा असेल, त्यांच्या जावांचा असेल किंवा मुलीचा असेल, या ठिकाणी नातेसंबंधामध्ये कुठल्याही प्रकारचा अभिनिवेश या ठिकाणी मुलीचा होताना दिसत नव्हता. आत्ताच्या काळामध्ये ऋणानुबंध होण्याची पद्धत अशी आहे की आपल्या ग्रुपवरती बायोडाटा बघितल्यानंतर मंडळी या ठिकाणी फोन करून प्राथमिक फोनवरती चर्चा करतात. चर्चा जर थोडीशी पुढे जाताना वाटली तर कुंडली या ठिकाणी बघितली जाते. कुंडली बघितल्यानंतर मुलाला या ठिकाणी मुलगी बघण्यासाठी कुटुंबाकडून निमंत्रण दिलं जातं. गावाकडील मंडळी असतील, व्यावसायिक असतील, निमशहरी भागातील असतील, तर मुलगा या ठिकाणी मुलगी बघण्यासाठी मुलीच्या घरी निश्चितपणे येतो आणि मुलगी बघितल्यानंतर एक 15-20 मिनटं मुला मुलीला चर्चा करण्यासाठी मुभा दिली जाते. अशी काहीशी पद्धत आतापर्यंत चालत आलेली आहे. मात्र गेल्या 2 वर्षामध्ये आम्हाला या ग्रुपच्या माध्यमातून असं बघायला मिळालं की मुलींची कुठंतरी इच्छा आहे की आम्ही ज्या जोडीदाराबरोबर आयुष्य काढणार आहोत त्या मुलाबरोबर आम्हाला त्याला समजून उमजून घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा, त्याची पुरेशी भेट मिळावी. त्यामुळे IT क्षेत्रामध्ये असणाऱ्या, मेडिकल क्षेत्रामध्ये असणाऱ्या, शहरामध्ये नोकरीनिमित्त स्थायिक असणाऱ्या, हॉस्टेल लाईफ जगत असणाऱ्या मुलींची या ठिकाणी मागणी वाढत आहे की आम्ही त्या मुलाला भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. मग पालकांनी यावरचा उपाय म्हणून कुठंतरी एखाद्या कॉमन नातेवाईकाच्या घरी, मुलाच्या घरी किंवा मुलीच्या घरी जर शहरात राहणारी मंडळी असेल तर केवळ 2 कुटुंब एकत्र येऊन या ठिकाणी चर्चा करताना दिसत आहे आणि मग त्या ठिकाणी मुला मुलीला बोलण्यासाठी देखील वेळ दिला जात आहे. पण माझं म्हणणं असं आहे, जर तुम्ही वेळ देणारच आहात, 2 कुटुंबांनी किती जरी चर्चा केली तर पसंती ही जर मुला मुलीच्या शब्दावर जर अडून पडणार असेल तर फक्त नातेसंबंध कसा आहे तो आपण गावाकडं चेक करावा, शहरात चेक करावा आणि त्या पद्धतीनं मुला मुलीला या ठिकाणी 2 मित्रांसोबत, 2 मैत्रिणीसोबत प्राथमिक भेटीची परवानगी द्यायला देखील हरकत नाही. त्यातून काय होईल की 1-2 तासाच्या चर्चेअंती मुला मुलीचा एकमेकाचा स्वभाव, शिक्षण, पॅकेज, नोकरी या पद्धतीनं त्यांची पूर्ण चर्चा होऊन त्यांचा सकारात्मक नकारात्मक प्रतिसाद आपल्याला मिळेल आणि भविष्यामध्ये कधीही तो मुलगा मुलगी आपल्याला म्हणू शकणार नाही की तुम्ही आम्हाला पुरेशी पसंतीची संधी या ठिकाणी दिलेली नाही. ती संधी देण्याची आत्ता काळाप्रमाणे या ठिकाणी गरज आहे. आपल्या ग्रुपवरून एका कंपनीत, एका दालनात सारख्या शिक्षणाचे काम करणारे मुलामुलींचे विवाह झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. ते बायोडाटे त्यांना आपल्या ग्रुपवरती या ठिकाणी बघायला मिळतात. मग एकमेकाशी ना फोन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची भेट होते, चर्चा होते, त्याच्यातून तो ऋणानुबंध या ठिकाणी पुढे जातो. आमच्या माध्यमातून, आमच्या निरीक्षणातून एक बाब अशी पुढे आलेली आहे की काळाप्रमाणे आपल्या लेकीला, आपल्या बहिणीला, आपल्या भाचीला देखील आपण या ठिकाणी वर परीक्षणाची परवानगी देणे आवश्यक आहे. जर मुलाचं मुलीचं पॅकेज सारखं असेल, त्यांची भविष्यामधली कमाईसारखी असेल, तर त्या मुलीला थोडक्यात मुलाला बघण्याची परवानगी देण्यासाठी कुठल्याही प्रकारची हरकत नाही. कारण की या कॉर्पोरेट जगामध्ये काम करत असताना मुलींना बऱ्याचदा पुरुष मंडळीशी बोलण्याचा प्रसंग येतो. काळ बदललेला आहे. आमच्या काळात आम्ही असंच केलं, तसंच केलं, आम्ही आमच्या वडिलांच्या शब्दावर संबंध केला, मामाच्या शब्दावर केला, मावशीच्या शब्दावर केला. हे उदाहरणं मुला मुलींना देत बसण्यापेक्षा बदलत्या काळाप्रमाणे वधूने देखील वर परीक्षण करावं आणि ते परीक्षण करण्यामागे ठामपणे त्या वधूच्या मताशी आम्ही सहमत आहोत. केवळ हीच गोष्ट नमूद करण्यासाठी आजचा व्हिडिओ या ठिकाणी आहे. आपण आत्तापर्यंत आपल्या dhangarbiodata_108k या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. dhangarbiodata_108k या इंस्टाग्राम पेजला या ठिकाणी फॉलो करा. तसेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या फेसबुक पेजला लाईक करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. या बाबतीत आपली काही सूचना असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा. तसेच आपला बायोडाटा 9421582716 या नंबरवर पाठवा, आम्ही तो ग्रुपवर टाकू. निश्चितपणे आपला ऋणानुबंध आमच्या माध्यमातून व्हावा हीच अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.